नमस्कार शेतकऱ्यांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 30 मार्च 2024 रोजीचे लाईव्ह कापूस बाजार भाव आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आम्ही या चॅनलच्याद्वारे आपल्याला दररोजचे कापूस बाजार भाव, त्याचबरोबर मोसंबी बाजार भाव, सोयाबीन, मका, गहू यासारखे भुसार मालाचे भाव या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल प्रथमतः सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन व्हिडिओ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. चला तर मग आजचा कापूस बाजारभाव जाणून. सर्वप्रथम बाजार समिती आहे काटोल या ठिकाणी 85 क्विंटल कापसाची आवक झाली. येथे कापसाला 7250 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे सरासरी बाजारभाव मिळाला. सावनेर या ठिकाणी 2200 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. सर्वसाधारण दर होता 7150 रुपये प्रति क्विंटल. अकोला या ठिकाणी कापसाला सर्वाधिक 7500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. सर्वसाधारण बाजारभाव होता 7475 रुपये. देऊळगाव राजा या ठिकाणी 590 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला सर्वाधिक 7795 रुपये बाजारभाव मिळाला. सर्वसाधारण दर होता 7700. वरोरा या ठिकाणी 599 क्विंटल आवक झाली. कापसाला जास्तीत जास्त दर मिळाला 7551 रुपये प्रति क्विंटल. वरोरा खांबाडा या ठिकाणी 169 क्विंटल कापसाची आवक झाली. जास्तीत जास्त दर मिळाला 7550 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7300 रुपये. त्यानंतर अकोट या ठिकाणी 500 क्विंटल कापसाची आवक झाली. जास्तीत जास्त दर मिळाला 8100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7800 रुपये. धन्यवाद. हे होते आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. व्हिडिओ शेअर करायला विसरू.